नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली बातमी आहे आपले सरकार या केंद्राविषयी. आपले सरकारच्या 318 सेवा केंद्रांना मान्यता. सोलापूर जिल्ह्यातील एकूण 330 रिक्त आपले सेवा केंद्रासाठी 2998 अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आले होते. त्यापैकी 318 केंद्राची निवड अंतिम यादीत केलेली आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी येते थेट पंढरपूरमधून. पंढरपूरमध्ये TCS कंपनीकडून टोकन दर्शन प्रणालीच्या प्रस्तावाला मंजुरी. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. येणाऱ्या भाविकांचे दर्शन सुलभ वेळेत व्हावे यासाठी TCS कंपनीने शिर्डीच्या धर्तीवर अशीच एक योजना आणलेली आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी बघूया. ऊसतोड कामगारांची झाली गैरसोय. ऑक्टोबरमध्ये सुरू होणारे यंदा कारखाने विधानसभा निवडणुकीमुळे उशिराने सुरू झाले आहेत, त्यामुळे त्यांची गैरसोय झालेली आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाची बातमी, मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आदिती तटकरेंनी लाडकी बहीण योजनेच्या निकषाबाबतचे पत्रकच केले सोशल मीडियावर व्हायरल. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत निकष तेच असणार आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.